प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत शिर्डीत साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं मोतीबिंदू मुक्त शिर्डी अभियान राबवण्यात आलंय. गेल्या वर्षभरापासून गोरगरीब आणि गरजू नेत्रविकार रुग्णांसाठी मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया अगदी मोफत केली जाते. आतापर्यंत दोन हजार रुग्णांनी या सुविधेचा लाभ घेत शिबिराला उदंड प्रतिसाद दिलाय. शिर्डीच्या साईबाबांनी आपल्या हयातीत रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानत गोरगरिबांची सेवा केली. साईंच्या याच आरोग्य सेवेचा वसा हाती घेत शिर्डीतील साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं एक वर्षापासून मोतीबिंदू मुक्त शिर्डी अभियानाची सुरुवात केली आहे. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत नवव्या शिबिराचं आयोजन केलं गेलं, ज्यात मोठ्या प्रमाणात गरजूंनी सहभाग घेत लाभ घेतलाय.
सव्वीस जानेवारी आज भारताचा प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुनझुनवाला नवी मुंबई पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिर्डी मोतीबिंदुमुक्त प परिसर अभियान आपण राबवत आहे आणि हे नववं विजन आहे. तर नऊ महिन्यापासून आपण हे जे विजन चालवतो याचा जवळजवळ वीस हजार लोकांनी फायदा घेतला आहे आणि जवळजवळ दोन ते तीन हजार गरजू लोकांचे ऑपरेशन झालेले आहेत आणि ते समाधानी आहेत ऑपरेशनविषयी. आणि आजही जवळजवळ तीन हजार रुग्णांची तपासणी झालेली आहे आणि आज जवळजवळ सत्तर ते ऐंशी पेशंटचे ऑपरेशन होणार आहेत. लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुनझुनवाला नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने हे मोतीबिंदुमुक्त शिर्डी परिसर अभियान राबवत आहे आणि याचा फायदा भारतात प्र कोणीही येऊन इथं करू शकतं. इथं एकदम निराधार, ज्यांना कोणीच नाही आणि जे ऑपरेशन करू शकत नाही, जे साधे दवाखान्याची फी भरू शकत नाही, असे एकदम गोरगरीब असे रुग्ण येऊन ह्या शिबिराचा फायदा उठवतात.
काय काय देतो आपण त्यांना?
आपण यांना राहणे इथं तपासणी, राहण्याची, जाण्याची सोय आणि पूर्ण ऑपरेशन मोफत राबवण्यात येतं.
पनवेल नवी मुंबई येथील R Jhunjhunwala Shankara eye hospital आणि साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं या शिबिराचं आयोजन केलं जातं. या ठिकाणी रुग्णांची प्राथमिक नेत्र तपासणी तसेच नंतर तज्ज्ञ डॉक्टरांकडून सखोल तपासणी करत गरजेप्रमाणे पुढील उपचार केले जातात.
ज्या रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांना या ठिकाणाहून अगदी मोफत पनवेल येथील हॉस्पिटलमध्ये दाखल केलं जातं. जाणे येणे, शस्त्रक्रिया, औषधे हे सर्व मोफत दिले जाते. सध्या नऊ कॅम्प पार पडले असून यामधून असंख्य गोरगरीब आणि गरजू रुग्णांना याचा लाभ मिळालाय. मनीष दवंगे, एस पी चोवीस तास, शिर्डी.